करतच नसते, तिकडे रोग येऊ दी. माझ्या सासूनी खुशाल कानातले दिलेत मला. हा सोन्याचे. मला कानातले? आत्याला जर कळालं आत्या मला सोडित नसत्या, आता आत्या मला लय आणत्याने एक तर सोन्याचे कानातले.
होतंय तवा. अगं ह्याला
आता हो ना बाजूला, हे काय असं माझ्यासमोर? मरण मातीची बिर्याणी करून ठेवली, काय काय करीत येता. हा सगळा एवढा पसारा असतो का? भांडे सुद्धा नाही घासले. माणूस 2 दिवस घरात नाही तर सगळा पसारा करतच नसते, तिकडे रोग येऊ दी. ह्या नवऱ्याला पण काही काम नाही, नुसतं यायचं, नुसतं जेवायचं आणि पळून जायचं कामाला. हा बायको काय करती, बायको कुठं गेली, बायकोच आहे का घेणं देणं? नाही, कोणाला असणार आहे घेणं देणं?
रेशमे, काही हे आला काय हातापायाला?
काय नाही, 2 दिवस घरात नाही, एवढा पसारा असतो का घरात एवढा?
वायव भरला काय? पसारा मग मी काय पोरगी सुरगी वय चना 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 नाचून करायला? हा
सणा सणा नाचून करायला.
हा
हे काय पातीलभर बिर्याणी अशीच ठेवली, एवढी वाया घालत असतात का?
मग तू तिथं खाशीन सरकून नरकून, आम्ही तसंच बसाव का लाळगाडीत?
नाही नाही, आता तुमचा जावई आलाय ना, त्यासाठी बिर्याणी काय मटण काय सगळं भगुल्याचे भगुले पातील करून ठेवा निसत्या तुम्ही.
जावयाच्या पोटाला जपलं तर जाऊ ती जावय तिकडं नाचून सांगत असतोय सासरवाडी लई चांगली.
अख्ख्या गावात नाचत होते, काय कमी आहे? हा नाचू पार्थना तुम्हाला काय फरक पडणार आहे?
नाचू पारताना
मी 2 दिवस येऊ नाही तर 3 दिवस नाही येऊ. लावला का एक फोन की बाई कधी येती म्हणून? हा
आता तू तर मला सकाळ लावित होती, खाल्लं का, माड्यावर घातलं का काय? तू तर सकाळ संध्याकाळ मला फोन लावित होती, झोपल्या का, उठल्या का, बसल्या का, हागल्या का, मुतल्या का, सगळं फोन होता.
बस आलं बस. हा तेच म्हणलं, मग लावा लागतो माझी जीभ आहे म्हणून मी लावत असते. तुम्ही लावता का मला फोन? आणि तुमचा एक पोरग असलं घातलंय माझ्या पदरात, थोबाड तोंडाचे. एक हाय का, एक हाय एक फोन नाही त्यांचा की बाई कधी येती म्हणून. नवऱ्याला आठवण येत नाही गावी गेल्यावर, आणि सासूलाही आठवण येत नाही. कोणाला आठवण येणार आहे मग?
मग त्यासाठी घराचा उंबरा सोडावा नाही. काय नाचत जायचं होतं? तुझ्याशिवाय झालंच नसता का? काय कोंबडा होता का, चिमणी होती, काय होतं ते?
कार्यक्रम होत्यात, सगळ्यांचे कार्यक्रम असतात, जावं नाही का कार्यक्रमाला? पण 2 दिवस जाते ते पण यांच्या पोटात जळत.
आणि काय तुझ्या डोक्यात काय शिजायला लागलं? आले आले तू भांडे आपटायला लागली, काय कारण होतं भांडे आपटायचं? राहायचं होतं तिथंच 8-4 दिवस अजून.
यांच्यामुळं कमून तुम्हाला काय रसा पाणी आणलं नाही म्हणून तुम्हाला टेन्शन येतं काय?
तुला खरंच मी म्हणायचे विसरले. हा एवढी मायाची होती सासूच्या, तर एवढं एवढं घेऊन येते मला. हा
अहो बरबाट खाता आता काय इटल्याला बरबाट आणू तुम्हाला?
अगं चांगलं असतं तिथलं परसादाचं, चांगलं लागत.
मस्त खाता ना तुम्ही, इथं काय तुम्हाला कमी पडतंय का? आणि तसं पण तिथं कार्यक्रमामध्ये एक कोंबडा आणि पातेलीभर रसा केलाय. हा म्हणतात ना हांडाभर रसा, तसं.
ऐक ना, ऐकतेच का व्हायना, हांडाभर रसा का व्हायना, ते चविष्ट लागत. येसवर ते घालून करत्यात तवा प्रसाद देवाचा चांगला लागतो. पण तवा तुला वाटलं का बयान सासू एकटीच आहे घरी, ते पियाताड जावय हाय सासूपशी, की जावा बाया उलसक घेऊन खाल्ला असतं, माड्यावर घातला असतं तिच्या, तेवढं कसं बाय.
लगे खाऊ जीभ.
अगं ना काय
काय नाही. बरं आता एकादशी आहे आज, हे काय करायचंय?
आग फेकाटून दे. ऐक, माझी काय मी मस्त खाते, मी लाळच गाळीत बसले होते, कवा येईन मै सुनन मला घालीन म्हणून. मग इथवर लाळ चालली होती अशी बळा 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 बळा.
मला तुमच्या समोर काही बोलायचं नाही. मी काय बोलले आणि तुम्ही त्याला शांतपणे काय उत्तर दिले कधी आहे का? मला माझ्या नवऱ्याचं टेन्शन आहे म्हणून मी भांडे फेकू राहिले, अजून काही नाही.
भांडे नाही, तू काय कर, हिकडले आहेत ना हे सगळे तेवढे फेक, मला नाही उचलायचं, तुम्हाला ताणायचंय.
कपडे धुवून घेते, तुमच्या तोंडी लागायला मला काय टाइम नाही.
नुसत्या साड्या कुची ती जाती की साड्याच आणि ती जाती की साड्याच आणि ती. कानातले लय दिवस झाले ठेवले, ते बारीक झालेत, मग अशी थोडी घालायची, घाली ती इरबळ अशी घालीन अशी घालीन. रेशमे, ए रेश्मा,
काय आहे?
डोकंच ठिकाणावर नाही, ह्याने तरी जरा डोकं ठिकाणावर आणते तिचं.
धुतले बाई कपडे. काय हो?
उभे वन वेन वाली वे, खाली बस ना.
होय, अहो मी विचारायचं विसरून गेले तुम्हाला. मी कवाच पार भांडे घासले, कपडे धुतले, तुमचा जावाई लाडाचा काय कुठं दिसा नाही. कुठे आहे?
अगं खाल्लं त्यांनी, वाचा वाचा गेलं हिंडत आहे.
कुठं?
बोंबलत असं इकडं कुठे, हिथंच होता बाहेर.
अवघड आहे बाई.
ऐक ना, हे कानातले घाल नको, हे असले हे सोन्याचे आणले होते तुला, हे बारीक झालेत मला, तुलाच आणले होते.
हा मग काय घालू? मला कानातले?
हा, असं.
अय्यो, सोन्याचे आहेत का? दाखवा खरंच.
अरे देवा,
आत्या म्हणजे मला आणले का तुमचे आहेत जे मला देऊ राहिले?
माझे असू राजाचे असू, देते ना मोठ्या पानाने घाल म्हणून.
भारी येत.
हा ते नाही बाई, नेटात आली पट्टी,
काय काय काय
तेच म्हणलं ना, नेटात आली पट्टी, काय करू आता सटपटी.
तुम्ही तर काय म्हणता ना, माया तर ना डोक्याच्या पलीकडचं आहे.
आणि हे घालू नको आता.
डिझाईन किती छान आहे हो आत्या. किती अर्ध्या तोळ्याचे असते का?
अगं 2.5 ग्रामचे आहेत, अर्धा तोळ्याला आता थोडे पैसे लागते.
हा ते बी आहे.
त्या भावड्याने दिले ते काय पैसे मी टाकून करून आणून ठेवले होते. तुझं लय ठर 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 मंजुळ्यान बाप्या चाललं होतं, तवा ठेवले होते, तवा दिले नव्हते.
द्या इकडे डबी. थोड्या वेळच्यानी घालते ना. हे कानातलं ना मग दुखू राहिले ना म्हणून मला ते.
आणि मग इरबळते फसा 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 पाणी गळत आणि खाजीत राहते. त्यासाठी आणले हे सोन्याचं असू द्यावं कानात, अंगावर पाणी पडू द्यावं सोन्याचं, तेवढं तर नाही. संध्याकाळ झाली की गळ्यातलं काढून टाका, काढावं नाही गळ्यातलं.
अहो आत्या, मला जर माहित असतं तुम्ही मला कानातले देणार आहे सोन्याचे, मग मी तुमच्यासाठी आणलं असतं की रसा पाणी.
तेच म्हणलं हातभर मग लाळच गळत होती तो रसासाठी खात नाही.
अहो तसं नाही, तुम्ही चक्क सोन्याचे कानातले मला घालायला दिले म्हटल्यावरती जरा दिवस दुसरीकडून उगलेला दिसतोय आज.
अगं बाई बाई, किती सासूची ग भांडाची लाज नाही.
काय
तेच ना, निबरगट.
बरं जाऊ द्या, thank you बर का. <laughs> चला बाकीचं काम आवरते मी.
आणि लाता हान खाली.
कुठं हाणल्या बाई आत्या, नाही हाणलं तरी पडत आहे पाया मरू तिकडं. बरं thank you.
बिनलाजी दिलं तर गोड, नाही तर 6 महिने दोड पाय धुवून पिन माझे मग, नाही तर बाय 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 आपट धोपट नाचनच थाय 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 थाय.
अगं मम्मी, अगं बाई नवलच झालं ना आज. काय झालं म्हणजे, अगं माझ्या सासूने खुशाल कानातले दिलेत मला, हा सोन्याचे. मला म्हणती की तू कशाला नकली घाली ती. मग काय माहित बाई कुठून दिवस उगवलाय. हा लय भारी येत बाई. तेच. यांनी तर नाही करून दिलं, आत्यानी तरी दिलेत.
ती रेशमी कानातल्याची डब्बी घेतली आणि फोनवर बोलत बोलत कुठं उदाळली काय जुनी हरवायची बी.
आत्याला नाव ठेवत असते मी निसते, पण आत्याला चांगले आहेत बाई, काही गाणी म्हणा. मग काय तर कानातले कोणी देतय होता. तेच म्हणलं, मला तर एवढं भारी वाटत, एवढं भारी वाटत की मग काय सांगू. मम्मी अगं थांब एक मिनिट. अगं काय होणार आहे, अगं डबी पडली ना. थांब थांब थांब. मम्मी अगं डब्बी सापडली, पण हे सापडा नाही कानातलं. अगं दोन्ही कानातले पडले सोन्याचे खाली. हा थांब बाई सापडी ते. फोन ठेव, फोन ठेव. सासू मला ना मारूनच टाकीन बघ. फोन ठेव. अरे देवा आता काय करू. आत्याला जर कळालं आत्या मला सोडित नसत्या. आता आत्या मला लय आणि त्याने एक तर सोन्याचे कानातले माझ्यावर एवढा विश्वास ठेवून दिला होता, घातले असते तर बरं झालं असतं. अयो आता काय खरं नाही. आता मला काहीतरी डोकं चालवावं लागल, त्याशिवाय नाही जमायचं. हे काय माझ्याकडून एकटीला होणार आहे व्हय. आत्याला कळता बी कामा नाही आणि कानातले पण सापडावं लागते आणि काहीतरी करावं लागल. आत्या काही त्या तोंड फाडू राहिल्या. मी काय म्हणते, ते गाया आलडू राहिल्या आता जरा चला ना त्यांच्यासाठी आपण थोडं गवत काढू, थोडी कडवळ काढू.
अग बाई रेशमे, कवापासनं बाया रेशमे तू ही झाली ग?
काय
हा ताप आली काय तुला?
नाही ताप फिप कशाला, घरातले काम करायचे नको का?
एवढं रोज जर असं केलं असतं तर मी अशी आरती करीन तुझी.
तसं नाही, आता आपल्याला भूक लागल्यावर आपण खातो, आता गुराढोरांना भूक लागल्यावरती मग ते कोणाला सांगणार ना, मुक जनावर.
म्हणजे कडवाळ काढायला चला म्हणल्यावर मी तर म्हणते इकडून दिवस उगावला नाही, आज इकडूनच उगाला.
हा हा हा, चला ना आपण काढू तिकडं.
डबे कुठे हातातली?
कसले?
ती कानातल्याची डबी.
कानातली डबी ती घरात ठेवली मी.
आणि इकडं गेलेली तर बघितली होती मी फोनवर बोलत.
नाही, मी कपाटात ठेवून दिली, परत बाहेर गेलते, परत घरात आले आणि ठेवून दिली.
ठेवले का?
हा चला आपण काढू तिकडं, चला गवत.
ते घे येळा.
हा इळा घेते. चला आत्या, बघितलं का किती गवत झालंय, किती कडवळ, सगळं काढायचं असतं. इकडून इकडून इथं काढायचं आपल्याला, इथं इथंच हरवलंय यांना काय माहिती. हीच लाईन धरू ना, म्हणजे कसं हे सोयीस्कर निघन जरा.
घे. हे असं हे आहे ना, हे असं धर, वासा वासा हात नको घालू.
कस नाही बाया येताच ग, माती गेली ग डोळ्यात.
हे बघ, हे असं इकडं टाक. मुंग्या लय आहे तर बाई रेशमी. हो
एवढ्या काय नाही, लगेच चावायला लागल्या का तुम्हाला?
आज लय पण तुला उलास आलाय बाई, मला बरं वाटलं जरा.
कधीतरी नको का उलास यायला?
हा
हा इकडच काढा आता, इकडं ह्या साईडला
का ग हाताला लागन बघ इळा, चिवटून आणल्यात.
नाही लागायचं. सोयीस्कर काढा ना आत्या, इथल्या इथंच काढायचंय आपल्याला.
मुंग्या चावायला लागल्या ह्या वाल्यानी.
काँग्रेस ते पण उपटू काय?
उपटकी हाताला आल्या, निर्मळ दिल्याला चांगलं नाही बे. ही दुधाडी घे,
कोणती?
ही दुधाडी खाती ती गाई,
आई ग, आई गो आत्या, अयो नाही बाया, लागलं ना.
पोटात घाल माया इळा. लागला का? दाखव.
या काय बॉटल लागलंय. नखच लय नख वाढवायचं एक तर नाद मला.
बोच करायला सासूला एवढाले पाहिजेत नक. चार तर एवढ्या पडल्या त्या नेल पॅलीस का काय, नेल पॅलीस
अहो नेल पॉलिश नाही, नख पॉलिश, नेल पेंट, नेल पेंट.
मग तेच का काय व्हायना. आम्ही तवा तिकडं पंचमी लावायचं म्हणायचं नखपालीस नखपालीस.
आता पंचमी यायची ना, तुम्हाला मी आता मेहंदी काढन मस्त पैकी तुम्हाला.
रेशमे पलीकड हो की जरा.
हा
लय मुंग्या बाया,
सारखा.
पाणी टाकायचंय त्या ह्याच्यात.
अयो इकडून काढा, मी इकडून काढीते.
का ग मला मुंग्यात घाली ती काय?
काय नाही काय नाही. देवा, एक कानातलं तर सापडलं मला, बरं झालं. आता फक्त दुसरं राहिलंय.
काय म्हणे ती?
काय नाही, जरा मुंगी घुसली इकडं. काढा तुम्ही काढा.
दुसरं सापडा, दुसरं सापडू दे रे देवा, म्हातारी लय हानीन मला.
ओके असं हे ओके टमाटे म्हणून खायचे रेशमी.
कोणतं?
ओके काय करते तू
थांबा. आ मुंगी चावली ना.
तिकडं कुठं थोबडाला?
आ एका इकडं घुसली होती ब्लाऊज मध्ये. दाखवा.
हे असले टमाटे खायचो आम्ही. हे
पिकल्यावर का कच्चच काही खाता ना नाही घसकता.
पिकलेले हे
हो फेका, काही खात्यात बाई.
घे पसा पसा उघड दिली तर.
हा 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 ना, आज पाऊस मोठा पडायला पाहिजे. एवढ्याशा बारक्या पावसाने काय होतंय तवा? आता हो ना बाजूला, हे काय असं माझ्यासमोर माझ्यासमोर वाकल्या नाही तर काय
अगं ह्याला घे शेजानी, घे शेजानी, हागल्यावर नाही घ्यावा असं इथं तिथं. ओके घे ना, मी कसं हे निर्मळ केलंय माग.
करू राहिले. येतय मला बी.
हा आजच उलासा आला यायला.
सापडत इथंच होत ना, अजून सापडना तर म्हणून दिसा नाही काय नाही.
काय गुणगुण करते मला काय कळना तुझं.
नाही कुठं काय गाणे म्हणून राहिले. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, दिसला ग बाई दिसला.
येडे थोद्याचे हा येडा थत्तारन दिसला न फसला न हसला असलं कसलं.
ते गाणं आहे.
आणि शेंगा धोंडी ते काय तू असे शेंगा धोंडले होणी दिसला ग बाई दिसला.
शेंगा नाही, मी काय असं किरकोळ फिरकुळ आहे का बघू राहिले आत्या.
हा किडगुड बिडगुड किडकुड तुला भिवून पळण. दोन दिवस सारखी उठून आली मी, स्वयंपाक केला तर नवीन निर्मळवणी व्हायची.
हा जर का हरवलं म्हातारी माया बोकांडी बसली, माझा जीव जायचा. होय जावाई बापू कुठे तुमचा लाडका? अजून दिसा नाही कुठं. नित नित हिंड फिर्यावानी तुमच्या मागच असतंय गोंडा घोळीत. कुठे गेला जावाई बापू?
तुला काय त्याचं ध्यान होतंय?
अहो तसं नाही आत्या, दारू पिऊन कुठं हिंडत काय आलंय इकडं, मराय फिरायचं कुठं गटरात पडून लय अवघड आहे.
मग
म्हणून म्हणलं आपलं
जाऊ दे ना, मरू दे.
कधी जायचं काय माहित ते एक. होय होय सुनीताई कधी यायची?
हा येईन ती उद्या परवा दिवशी जाईन घेऊन. आता ती सोनी त्याला तोंड काढू देत नाही तेव्हा ते येतय भिवून इकडं. अगं ते भिवून येतय.
तुम्ही का म्हणा असं भिवून?
हा
पोरगी आहे ना तुमची मग तशी डेंजर, बुलडोजरच आहे.
अगं ह्यो काय साधा तिला त्रास देतोय का ह्यो रास का रा काय म्हणते तर राखीस राखीस.
डेंजर आहे पण बाई, भाऊ लय डेंजर आहेत.
हम्म
असं कुठं असतंय का नवलपरी जावं आहे तुमचा.
अगं असं खुडू नको ना. हे बघ ना मी निर्मळ कसं काढलंय.
कुठं सापडा नाही अजून बाई, कुठे कानातलं, काय करू?
काय म्हणते?
काय नाही, हे सगळं काढलं म्हणलं अजून काय दिसा नाही.
पाण्याची बाटली आणली असती तर या उन्हाने मला चटका लागायला लागला.
तुमचं काय चाललंय तर माग असा कोरडा बसलाय. आत्या सगळं काढलं तरी अजून काय दिसा नाही इथं. तर इथंच उभा होते मागाशी मी.
काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
आ काय काय नाही पाहिजे, काय नाही पाहिजे.
काय पाहिजे? पाण्याची बाटली नाही आणली काय नाही. तेवढी मला म्हणली चला चला.
आणते पाणी मी कानातलं.
अगं रेशमे, हे काय ग?
औ. काय आहे दाखवा.
हे कोणी आहे?
हा त्या हे तर कानातलंच आहे वा. अयो हा बाय आत्या, कानातलं दिसू राहिलंय. कोणतं कानातलं आहे काय मी?
कोणचं आहे तेच आहे वाटतंय. डबी कुठे आहे?
डबी तर घरात आहे.
घरात आहे डबी?
हा.
मी अशीच पिकले वय, मला सोनं कळना वय.
नाही, सोन्याचं नाही ते कानातलं आत्या, ते डुप्लिकेट असन दुसरंच, डिझाईन सेम आहे फक्त.
तरी म्हणलं सकाळीच मला कशी म्हणती चला ते हे काढाय गवत काढून हे काढू आपण कडवाळ कापू. हा मला काय कळत नाही वय. हा तुझी आता माझं तर म्हणतात ना ती लायकीने ही करावं लागतंय. हे 10 रुपयेच आहे ना तेच घाल तू कानात फास फास होस तर. हा आणि ते डबे कुठं आहे ते?
डबी माझ्याकडे नाही डबी.
डबे तुझ्याकडे नाही?
हाय.
आणि इकडं येड्याचा बाजार आणि भूताचा शेजार म्हणल्यावानी. हे बघ, आणि एक कुठं गेलं? आ तुला ना तसं नाही केल्या बिगर राहायचं.
त्याचे
तू ना लकडी शिवी मकडी वटणीच नसती येत. तुझं दाबड असं तोडलं पाहिजे. हा?
आत्या ते काय झालं, मी फोनवर बोलत होते आणि ते पडलं इथं, मी लय घाबरले हो, म्हणून तुम्हाला आणलं, मला सापडतच नव्हतं ते.
आता ते ह्यानी हे खंदून मला जर म्हणले असे तू खोबड नव्हतं पडलंय म्हणून खोटं किती बोलायचं?
अजून हाणला असत तुम्ही, तुम्ही काय गप्प बसले असते का म्हणून नाही म्हणलं.
गायच्याच पोटात आली का काय खोट हे गटुड बांधून वट हो घरी.
द्या ना ती डबी माझ्या कानातले.
वट येतो.
आत्या द्या ना ती डबी.
तुला डबी देते, होय घरी.
आत्या.
धर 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 ना कानातले धर.
काय आत्या? काय मारणार नाही ना?
नाही, धर धर.
द्या. बघितलं.